तो दिवस अमर झाला. 15 ऑगस्टला, 15 ऑगस्टला आमचा भारत देश स्वतंत्र झाला, आमचा भारत देश स्वतंत्र झाला. आदरणीय व्यासपीठ, प्रिय गुरुजन वर्ग, येथे जमलेल्या बालमित्र मैत्रिणींना सर्वात आधी स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 15 ऑगस्ट हा दिवस सर्व भारतीयांसाठी उत्साहाचा, आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस असतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देश हा इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. म्हणूनच हा दिवस सर्व इतिहासातील सुवर्ण दिन मानला जातो. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक वीरांनी प्राणांचे बलिदान दिले. लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, पंडित नेहरू, भगतसिंग, राजगुरू यांसारख्या अनेक शूरवीरांनी आपले अख्खे आयुष्य, जीवन देशावर ओवाळून टाकले. त्यांच्या अनमोल बलिदानामुळेच आपण या भूमीवर मोकळा श्वास घेत आहोत. रंग बलिदानाचा या तिरंग्यात पाहावा, रंग बलिदानाचा या तिरंग्यात पाहावा, म्हणूनच आहे आपला भारत देश महान, म्हणूनच आहे आपला भारत देश महान. एवढे बोलून मी आपले चार शब्द बंद करते. जय.